वरून कुरकुरीत आतमधून चीजी असा कॅफेमध्ये मिळतो तसा चीज बॉल बनवूया. त्यासाठी उकळलेले बटाटे घेतले, स्मॅशरने मॅश करून घ्यायचे. त्याच्यात कांदा, शिमला मिर्च, बारीक चिरलेली हिरवी मिरची, चिली फ्लेक्स, गरम मसाला, धना पावडर आणि थोडंसं दोन ते तीन चिमूट एवढी लाल मिर्च पावडर घेतली, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकायची. सर्व जिन्नस असे मिक्स करून घ्यायचे. एक गोळा घ्यायचा, सर्व गोळे एकसारखे तयार करायचे. वाटी तयार करून त्याच्यामध्ये मोझरेला चीज टाकायचं. तुम्ही वाटल्यास इथं प्रोसेस चीजचा देखील वापर करू शकतात. एकसारखे गोळे तयार झाल्यानंतर आता याला आपल्याला स्लरी बनवायची आहे. दोन चमचा मैदा, दोन चमचा कॉर्नफ्लोअर घेतलं, चवीनुसार मीठ टाकलं, पाणी टाकून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. तयार केलेले जे बॉल्स आहेत त्यांना स्लरीमध्ये असं डिप करायचं आणि लगेच चमच्याने काढून आपला हा ब्रेड क्रम म्हणजे ब्रेडचा चुरा आहे त्याच्यामध्ये छान अशी कोटिंग करून घ्यायची. आपले हे बॉल्स तयार झालेले आहेत. मध्यम गॅसवर मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. तळून झाल्यावर एखाद्या जाळीवर किंवा टिश्यू पेपरवर काढायचे. असे हे चीज बॉल लहान पोरांना खूप आवडतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.